तर आणखी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आरोग्य विभागात कोणतीही अनियमितता नसून दमानी यांनी केलेल्या आरोपांचा आरोग्य विभागाशी काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण मंत्री Prakash Ambedkar यांनी दिलेलं आहे.
कालचं ट्वीट किंवा सकाळी त्यांनी काय टीव्हीवरती बोलले ते मला माहिती नाही, परंतु अजितदादांचा आणि आमच्या हॉस्पिटलचा काही कुठल्याच अर्थानं संबंध नाही. सार्वजनिक आरोग्य विभागाचं जे काही काम चाललंय ते आमच्या यंत्रणेच्या मार्फत चालतंय. याच्यामध्ये कुठल्याही अशा पद्धतीचं अनियमितता किंवा अशा पद्धतीनं कुठल्याही एका हॉस्पिटल एखाद्या व्यक्तीला अथवा ट्रस्टला हस्तांतरित केलं असा विषय नाही आहे. नेमकं त्यांना काय म्हणायचं हे आपण पहिल्यांदा बघितलं पाहिजे. मे बी ते नगरविकासचं आहे, ट्रस्ट ॲक्ट खालचं आहे किंवा काय आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाशी हे सर्व विषय संबंधित नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.